काल अवकाळी पाऊस, वादळ, गारपीट, त्यात विजेचा कडकडाट जिल्ह्यासह तालुक्यात म्हणता येणार नाही, कारण अर्ध्या तालुक्याला पावसाने झोडपून काढले. मात्र वीज अंगावर पडल्याने मगरवाडी तालुका अंबेजोगाई गावचे सचिन मधुकर मगर वय 38 वर्ष व वडवणी तालुक्यातील ढोरवाडी गावचा तरुण शेतकरी अभिमान नलबे यांच्या अंगावर वीज पडल्याने जिल्ह्यातील दोन शेतकऱ्यांचा अवकाळी पावसाने बळी घेतला. आश्चर्याची बाब म्हणजे अंबेजोगाई शहरासह गारांचा खच पडत असताना आंबा कारखाना, सायगाव, सुगाव, वाघाळा, राडी आदी गावात साधी बुरबुर सुरू होती, असे अनेक प्रत्यक्षदर्शींचे म्हणणे होते. लोखंडी सावरगावपासून पुढे वारे, वादळ, पाऊस होता. अंबेजोगाई शहरातील अनेक डिजिटल बॅनरनी माना टाकल्या होत्या. शहरातील अनेक भागात पाणी साचल्याने नगरपरिषद प्रशासनाला निसर्गाचा इशारा होता. ऐन पावसाळ्यात कोणकोणता भाग व दुकाने, घरे पाण्याखाली येतात, येणारा काळच ठरवेल. दोन्ही तरुण शेतकऱ्यांचा बळी गेल्याने जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे.